नमस्कार, मी ॲस्ट्रो स्मिता गिरी. आज आपण वर्षभराचं मेष ते मीन हे राशी भविष्य पाहणार आहोत पहा. कारण नवीन वर्षाची सुरुवात व्हायच्या अगोदर प्रत्येकालाच उत्सुकता असते. दिवाळी झाली की नवीन इंग्रजी नवीन वर्ष सुरू होतं, होण्याच्या मार्गावर असतं. त्यावेळेस पुढचं वर्ष आपल्यासाठी कसं जाणार आहे, कारण जानेवारीपासून नवीन वर्षाचा सुरुवात होते, मग ते अख्खं वर्ष आपल्यासाठी कशा पद्धतीने जाणार आहे याची उत्सु उत्सुकता प्रत्येक जातकामध्येच असते. मग अशा वेळेस अतिशय हुशार असणाऱ्या ज्योतिषांकडून किंवा ज्यांना जास्तीत जास्त अनुभव आहे आणि जे जास्त चांगलं प्रेडिक्शन करू शकतात अशा ज्योतिषांची आपल्याला गरज भासते. त्यासाठीच आज आपल्याकडे सविता महाडिक या तज्ज्ञ ज्योतिषी आलेले आहेत. त्यांचं स्वागत आहे. सविता मॅडम, स्वागत आहे तुमचं.
नमस्कार मॅडम.
तर आज या विषयामध्ये वैशिष्ट्यपूर्ण पद्धतीने ज्योतिष सांगणाऱ्या या सविता महाडिक मॅडम आहेत. त्यांचा परिचय करून देताना मला खरंच खूप आनंद वाटतो, कारण त्या ज्योतिषशास्त्री आहेत, टारो रीडर आहेत, अंकशास्त्रामध्ये प्रवीण आहेत, त्याचबरोबर त्या वास्तुशास्त्रही चांगलंच समजतात. तर अशा या बहुआयामी व्यक्तिमत्व असणाऱ्या सविता महाडिक आज आपल्याला लाभलेल्या आहेत, याचा खरंच आनंद आहे. आणि त्या आपल्याला मेषपासून मीन राशीपर्यंतच्या सगळ्या राशींना हे वर्ष कसं जाणार आहे ते सांगणार आहे. त्याचबरोबर प्रत्येक राशीला नेमकी कोणती काळजी घ्यायला पाहिजे, त्यांचे कोणते दिवस चांगले आहेत, कोणत्या दिवसांमध्ये त्यांनी वैशिष्ट्यपूर्ण काळजी घ्यायला पाहिजे, या सगळ्याबद्दल त्या विस्तृत विवेचन करणार आहेत. आणि त्या स्वतः प्रतियश मासिकांमध्ये त्या वर्षभराचं भविष्य लिहितातच लिहितात, पण दैनिक भविष्यही त्या लिहितात. म्हणजे मुंबईच्या दैनिकामध्ये लिहितात, पुण्याच्या दैनिकामध्ये लिहितात, कोल्हापूरच्या दैनिकामध्ये लिहितात. अशा ज्योतिष सांगण्याच्या आणि लिहिण्याच्या मध्ये मशहूर असणाऱ्या सविता महाडिक मॅडम आज आपल्याला कडे आलेले आहेत आणि त्यांच्याच तोंडून आपल्याला प्रत्येक राशीचं भविष्य ऐकायला मिळणार आहे. हे खरंच आपलं भाग्य आहे. तर मी त्यांना आज विनंती करते की त्यांनी आपल्याला ग्रह या वर्षामध्ये कोणत्या कोणते ग्रह कशा कशा पद्धतीने ऍक्ट होणार आहेत त्याबद्दल आपल्याला सांगावं आणि मग आपण मेष राशीकडे जाऊया.
नमस्कार सगळ्यांना. सुरुवातीला आपण गुरुपासून घेऊया. आता गुरु आता बदल म्हणजे वृषभ राशीमध्ये आहे, तो पंचवीस मेला मिथुनेत जाणार आहे. म्हणजे आता आहे वृषभ राशी, पण नंतर तो मिथुन राशीत जाणार आहे. मुख्य म्हणजे राहू केतू पण बदलतात. राहू आता आहे मीन राशीमध्ये, केतू आहे कन्या राशीमध्ये. नंतर कुंभ राशीमध्ये राहू जाईल आणि केतू जाईल सिंह राशीमध्ये. आता मंगळ कर्क राशीत आहे. कर्क राशीत कसं आहे, बरेच दिवस आहे, तो जवळजवळ सहा जूनपर्यंत आहे. म्हणजे पुढे मागे पुढे मागे असं होणार आहे. म्हणजे कर्केतनं मिथुनेत जाणार, मिथुनेतनं परत कर्केत येणार. कर्क राशीमध्ये मंगळ नीचेचा होतो, म्हणून ही खरं महत्त्वाचं आहे आणि बरेच दिवस तो तिथे राहणार आहे. त्याच्यानंतर शनी शनी एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीसला मीन राशीत जाणार आहे. म्हणजे आता इथे काय होणार आहे, साडेसाती. साडेसातीचा विषय तर सगळ्यांना माहिती आहे. आता सध्या कोणाकोणाला साडेसाती आहे, कुंभला तर आहेच, शिवाय मकर, कुंभ आणि मीन या राशींना आहे. आता काय होणार आहे, मकर राशीच्या लोकांची साडेसाती संपणार आहे आणि शनी मीन राशीत जाणार आहे. तेव्हा कुंभ, मीन आणि मेष, मेष राशीला साडेसाती ही सुरू होणार आहे. म्हणजे हा महत्त्वाचा टप्पा आहे. अडीच वर्ष तो मीन राशीत राहणार आहे. त्यामुळे ही साडेसाती आता या तीन राशींना राहणार आहे. कुंभ, मीन आणि मेष या तीन राशींना राहणार आहे. गुरु पण बदलणार आहे. गुरु साधारण मला वाटतं हा गुरु सांगितला मी की फेब्रुवारीला तो वक्री होणार आहे, वृषभ राशीत मार्गी होणार आहे आणि मिथुन राशीत चौदा मेला तो जाणार आहे. याप्रमाणे हे ग्रहयोग आपल्याला बदलले जाणार आहे. त्याप्रमाणे प्रत्येक राशीचा आपल्याला हे भविष्य हे बघावं लागणार आहे. हे ग्रहयोग आता बदल आहे.
खूप छान मॅडम. ग्रहयोग म्हणजे हे जे मोठे ग्रह आहेत की ज्याच्यावर आपलं वर्ष अवलंबून असतं. पहा, एका घरामध्ये शनी महाराज अडीच वर्ष राहणार, गुरु महाराज एक वर्ष राहणार आणि राहू केतू पंधरा ते सो सोळा महिने राहणार आहेत. तर अशा वेळेस हे ग्रह आपल्या आयुष्यावर खूप मोठा परिणाम करतात पहा. मग त्याच्या संदर्भामध्ये आपण त्यांनी जो ग्रह बदल सांगितलेले आहे त्याच्याप्रमाणे हे वर्ष सगळ्या राशींना कशा पद्धतीने जाणार आहे ते आपण आता विस्तृतपणे पाहूया. मॅडम, मेष राशीबद्दल तुम्ही काय सांगू शकाल?
मेष राशीचा जो चिन्ह आहे ते मेंढा आहे. मेंढा म्हणजे काय, धडपड. आणि मेष राशी ही मंगळाची राशी म्हणजे सेनापती आहे. त्याला लढवई आहे, त्याला लढण्याचीच इच्छा असते आणि तो सतत लढत असतो. त्याच्या अंगामध्ये खूप ऊर्जा असते, कार्य करण्याची क्षमता त्याच्यामध्ये जास्त असते. त्यामुळे हा मंगळ जो आहे ना तो लढाईची कामं आणि गतीची कामं ही तो करत असतो. कारण ह्याच्या अंगात उष्णता असल्यामुळे हा भरभर आणि जलद काम करणार असतो. मेंढा पण बघा जलद चालतो. मेष राशीची लोक सुद्धा जलद चालतात. आणि ह्या राशीची लोक जिथे जिथे ऊर्जा आहे, जिथे जिथे शक्ती आहे, जिथे शक्ती वापरायला लागते अशा ठिकाणची कामंही करू शकतात. म्हणजे साधारण ह्यांची कामं कशी असतात तर जिथे तुम्हाला शक्ती, आता बघा मिलिटरीमध्ये तुम्हाला शक्ती आणि युक्ती दोन्ही वापरायला लागतं, ते मेष राशीकडे आहे. तर मंगळाच्या राशीत जनरली बघा नेपोलियन बोनापार्ट आपल्याला माहिती आहे, तर तो राशी बघून सैन्यामध्ये लोकांना घ्यायचा. तर त्याच्यामध्ये मेष राशीची लोक जास्त असायची, कारण त्यांच्यामध्ये जिंकू किंवा मरू ही जी भावना असते ती मेष राशींकडे असते. कार्यकुशल असतात, कार्यक्षमता जास्त असते आणि चांगलं आणि गतीने काम करणे, अचूक काम करणे म्हणतात, आणि स्वतंत्र वृत्तीचे असते.
खूप छान मॅडम. तुम्ही मेष राशीच्या लोकांच्या बद्दल आणि मेष राशीबद्दल सांगितलं, तर आता मेष राशीच्या लोकांचं व्यक्तिमत्व, त्यांचं धनसंपत्ती कशा पद्धतीची असते आणि त्यांचा पराक्रम कसा आणि कुठे असतो, त्याचप्रमाणे त्यांच्या घराबद्दल काय संकल्पना असतात, याबद्दल काही सांगाल का?
आपण बरोबर आहे मॅडम, सगळे प्रश्न नाही, आपण वन बाय वन एकदम घेऊया. कारण आपण तुम्ही जे विचारलं तर पहिलं आपण कुटुंब घेऊ.
कुटुंबात कसं ह्यांना अधिकार आवडतात, स्वतःला नेतेगिरी करायला आवडते, त्यामुळे त्यांचं थोडीशी नाही म्हटलं तरी हुकूमत असते, त्यांचं हे ऐकायला लागतं. त्यामुळे पण त्या व्यक्ती प्रेमळही असतात, घरातल्यांची जबाबदारी घेण्याची त्यांच्याकडे कुवतही असते आणि ते त्याप्रमाणे कामही करत असतात. त्यामुळे नॅचरली अधिकार त्यांच्याकडे जातातच, कारण क्रिएटिव्हिटी करणं, काम करण्याची जी कपॅसिटी असते ही त्यांच्याकडे असते. त्यामुळे कुटुंबात नेहमी ते प्रिय असतात, जबाबदारी पूर्ण करण्याची त्यांची कपॅसिटी असते. परिश्रम म्हणाल तर प्र-, परिश्रम करायची त्यांची तयारी असतेच. कष्ट करायला ह्या व्यक्ती कधीही मागे नाही. इवन मेष काय वृश्चिक रास या दोन्ही तर मेष मंगळाच्याच राशी, पण ज्यांना मंगळ आहे ना अशाही व्यक्ती क्रिया कुशल असतात, हुशार असतात, घरात शिस्त लावतात, काम करण्याची त्यांची कपॅसिटी खूप चांगली असते. एक काम हाती घेतले की ते पूर्णत्वाने करतात. त्यांना अजिबात अस्वच्छता, गबाळेपणा, अनियमितता अजिबात आवडत नाही. त्यामुळे ते घराला शिस्त व्यवस्थित लावतात. त्यामुळे हा मंगळ, मंगळाची रास ही अतिशय चांगली आहे. दुसरं म्हणजे तुम्ही विचारलं की पराक्रम किंवा या गोष्टी, पराक्रमाला तर काय प्रश्न नाही. ऊर्जा तर ते कुठल्याही राशीत लात मारेल तिथे पाणी करण्याची त्यांची कपॅसिटी असते. नोकरी बघा तुम्ही, ते जिथे धाडस आहे अशा नोकऱ्या त्यांना आवडतात आणि ते करतात. बघा, पोलीस आहे, मिलिटरी आहे, इलेक्ट्रिकची आहे, इलेक्ट्रॉनिक आहे, जिथे ऊर्जा आहे तिथे ते काम करतात. जिथे शक्ती आहे, जिथे तुम्हाला वाटत असेल इलेक्ट्रिसिटी बोर्डामध्ये बघून बघा, अशी जी मंगळाची लोकं तिथे भरलेली असतात, ज्यांना मंगळ आहे किंवा मंगळाच्या राशी, अशा ज्यांचा मंगळ पॉझिटिव्ह आहे असे तिथले क्लार्कसुद्धा तुम्ही बघा, ते तिथे मंगळ चांगलाच असावा लागतो. कारण काम करणे उष्णतेच्या कुठे ना कुठे इलेक्ट्रिसिटी म्हटली की उष्णता कुठेतरी आलीच, त्यामुळे तिथे ते काम करणाऱ्या व्यक्ती असतात. बरं, लढायला सुद्धा तुम्हाला धाडस लागतं, तिथे सुद्धा ह्या व्यक्ती असतात. सैनिक, आता सैनिकांना ते केवढं धाड, जिंकू किंवा मरू, म्हणजे ते मरण्याची तयारीचे धाडस असावं लागतं ना, ते त्यांच्याकडे असतं. अशा ठिकाणी जिथे उष्णतेचे पदार्थ आहेत, जिथे काम करायला जास्त ऊर्जा लागते, इवन बघा घरातली स्त्री जी स्वयंपाक करते ती अग्निपुढे उभी असते. आता फोडण्या द्यायचं म्हटलं तरी साधी गोष्ट आहे का हो? तिथे अग्निपुढे तुम्हाला उभं राहावं लागतं आणि काम करावं लागतं. तर अशा व्यक्ती जिथे उष्णता आहे, जिथे ऊर्जा जास्त लागते, जिथे धाडस जास्त लागतं, अग्निशामक दल म्हणा, स्वयंपाक म्हणा, ह्या सगळ्या गोष्टीसाठी जिथे धाडस आणि शौर्य आणि सातत्याने काम करायला लागतं अशा सर्व ठिकाणी ह्या व्यक्ती काम करू शकतात.
त्याचप्रमाणे आजारपणाच्या संदर्भात काय सांगता येईल मॅडम?
बघा, आता हा मंगळाचा तुम्ही बरं वेगळा प्रश्न आहे मॅडम, अतिशय चांगला आहे. आता ह्या लोकांना ना कसं आहे, रक्त रक्तावर कारक कारकत्व हे मंगळाचे. ह्यांना रक्ताचे विकार होतात, उष्णतेचे विकार होतात. त्यांना म्हणजे बघा बीपी वगैरे ज्यांना असतं त्यांना हे मंगळाचे त्रास होतात. किंवा उष्णतेने म्हणतात आपण मूळव्याध म्हणा, ताप येणं म्हणा, गोवर म्हणा, कॅन्जिना कांजिण्या म्हणा, जखम होणे, रक्त येणं हे मंगळाचं कारकत्व लक्षात ठेवा. तर हे उष्णतेचे जे काही रोग आहेत हे सर्व मंगळाच्या कारकत्वाखाली येतात. साधा सिंपल ताप म्हटलं ना तरी हा मंगळाच्या कारकत्वाखाली येतो, कारण तापतं ना अंग, अंग तापतं, तापणे ही गरम होणे ही जी क्रिया आहे ही मंगळाकडे आहे. त्यामुळे ह्यासारखे रोग यांना होऊ शकतात. इव्हन ह्यांना मेंदूचे रोग सुद्धा होऊ शकतात, कारण मेष रास ही डोक्याशी संबंधित आहे, आतल्या मेंदूशी पण संबंधित आहे. तिथे तर तापला तर काय होणार आहे, तसंच आहे कुठलाही अवयव, कारण मेष रास इंडिकेट करते ही मेंदू, चेहरा, तोंड ह्या इंडिकेशन आहेत त्याच्या. त्यामुळे त्याविषयीचे रोग जे आहेत किंवा उष्णतेजन्य पद गोष्टी ज्या आहेत त्यांनी भाजणं, कापणं, खरचटणं, रक्त येणं. आता सैन्यामध्ये जेव्हा आपण सैनिक काम करतात त्यांना रक्त सांडावंच लागतं का, पोलिसांना सुद्धा किती वेळा त्रास होतच असतो, कधी कधी त्यांनाही मार खावा लागतो, मार द्यावा लागतोच लागतो, पण खावा लागतो. त्यामुळे धाडस आहे तर इथे त्यांचे व्यवसाय. आणि म्हणजे आता इथे या लोकांचं बघा निगेटिव्ह सांगायचं म्हणजे जिंकू किंवा मरू, म्हणजे जसं मारणं आहे तसं मरणं पण आहे, हे लक्षात ठेवा. त्यामुळे हे रोग ह्यासारखे रोग त्यांना होऊ शकतात.
म्हणजे मेष राशीच्या बद्दल तुम्ही खूप छान विस्तृतपणे सांगितलं. आता मेष राशीला तुम्ही आत्ताच म्हणला की साडेसाती सुरू होणार, कारण नैसर्गिकदृष्ट्या शनी आणि मंगळ हे दोघंही शत्रू आहेत. मग अशा वेळेस मेषेच्या लोकांनी काय काळजी घ्यायला पाहिजे?
बरोबर आहे, अगदी खूप छान मॅडम. कसं आहे आता साडेसातीच्या विषयी सुद्धा ह्याच्यात माहिती होईल आपल्याला. कसं मेषेला आता बारावा मंगळ आहे, मीन राशीमध्ये तो जात आहे, गुरुच्या राशीत जात आहे, हे हे आहेच, प्रश्नच नाही. गुरुच्या राशीत जरी असला, गुरु शनी हा गुरुला आध्यात्मिक गुरु मानतो हे बरोबरच आहे, पण कसं आहे मेष राशी कष्ट करणारी आहे, म्हणजे परिश्रमापूर्वक यश मिळवणारी आहे. शनी काय करतो, जे कष्ट करतात, जे ज माणुसकीने वागतात, ग्राउंड टू अर्थ राहतात. म्हणजे काय, तो अशा जे अभिमानी आहे, जे गर्विष्ठ आहे त्यांना त्रास देणे म्हणजे काय की काम करून घेणे हे त्याच्याकडे. आता मंगळामध्ये कसं आहे की अभिमान खूप आहे, तो कमी करण्याचं काम तो शनी करतो, न्याय देणार हे त्याच्याकडे. आता मंगळामध्ये कसं आहे की अभिमान खूप आहे, तो कमी करण्याचं काम तो शनी करतो, न्याय देणार आहे. म्हणजे तुम्हाला तो खूप त्रास देऊन देऊन चांगल्या गोष्टीकडे तो नेणार आहे. म्हणजे कसं की तो घासून घासून चकचकीत करतो, म्हणजे गुरु प्युरिफाईड करतो. म्हणजे शनी प्युरिफाईड जेव्हा होतो तेव्हा तो शनीचे रिझल्ट, गुरुचे रिझल्ट द्यायला लागतो. तर असा हा गुरुच्याच घरातला शनी आहे. पण इथे काय होतं की बारावा जरी असला तरी तुमच्या इन्व्हेस्टमेंट चांगल्या होतात, चांगल्या इन्व्हेस्टमेंट तुम्ही करू शकता, चांगल्या कारणासाठी खर्च पण होऊ शकतो. अर्थात ॲज वेल ॲज तुमच्या आजारपणासाठी सुद्धा होऊ शकतो, तुम्हाला हॉस्पिटलायझेशन पण होऊ शकतं. पण आपण जास्त निगेटिव्ह विचार करण्यापेक्षा तुम्ही माणसाने माणुसकीसारखं राहा, ग्राउंड टू अर्थ राहा, म्हणजे शनी तुम्हाला त्रास देणार नाही असं मला असं वाटतं. कारण त्याप्रमाणे तुम्ही जसं वागाल ना तसं तुम्ही फार अभिमानाने वागलात ना तर मेष सिंह राशीला तो अतिशय पिडतो. कारण अभिमानी लोक आहेत, त्यांना प्रत्येक गोष्टीचा अभिमान असतो, गर्व असतो. तरी फक्त त्याचं काम काय आहे की न्याय देणं, गर्वाने वागू नका, माणुसकीने वागा. तर या मीन राशीतला गुरु जेव्हा आहे तेव्हा हॉस्पिटलायझेशन, आजारपण येण्याची शक्यता आहे. तुम्हालाच येईल असं नाही, खर्च वाढतो. खर्च वाढतो तर तुम्ही तिचं प्लॅनिंग करा की बाबा हा आता खर्च कोणाला तरी होणारच आहे, तर बेटर वे तुम्ही प्लॅनिंग करा की बाबा इथे खर्च होणार होणार आहे तर त्याच्यासाठी तुम्ही नियोजन करा. त्याच्यानंतर लग्न कार्य ह्याचाही खर्च होऊ शकतो, मंगल कार्यासाठी प्रवास, धार्मिक प्रवास होऊ शकतात. तुम्हाला कुठे बाहेर जायचं असेल तर ते जाऊ शकता, किंवा तुम्हाला फॉरेनचे टूर करू शकता किंवा तिथेही तुम्ही जाऊ शकता. म्हणजे काय, तुम्ही फॉरेनला जाता म्हणजे तिथेही खर्च होणारच आहे, प्रवासाला जाता म्हणजे तिथेही खर्च होणारच आहे. फक्त आजारपणासाठी इथे तुम्हाला जास्त लक्ष द्यावं लागणार आहे. त्याचं कारण आहे सहावी बरोबर तो सातव्या दृष्टीने षष्ठ स्थानावर होतो, म्हणजे रोग वाढवण्याची शक्यता निर्माण करतो. त्यासाठी इथे तुम्ही आजारपणाची तुम्ही काळजी घ्या, स्वतःचं निय नियमितपणे सगळं डॉक्टरचा सल्ला घेणे, छोट्या छोट्या गोष्टींकडे दुर्लक्ष न करणे, घरातल्याही व्यक्तींची काळजी घ्या. काय आहे, थोडंसं दुर्लक्ष होऊन नंतर त्याचं मोठं काही होण्यापेक्षा आधीच वेळेत औषध केलं तर खर्च कमी होतो. आणि घर बांधायचं असेल, घर घ्यायचं असेल तर ह्यामध्ये तुम्ही निश्चित इन्व्हेस्टमेंट करू शकता. तुमचं घर निश्चित होण्यात, साडेसाती आहे म्हणून घर होणार नाही असं होत नाही.
खूप छान मॅडम, म्हणजे दिलासा मिळाला असेल मेष राशीच्या लोकांना की आपल्या राशीच्या संदर्भामध्ये नेमके काय काय परिणाम दिसून येणार आहेत. आता मेष राशीच्या लोकांना नेमक्या काय उपासना या काळामध्ये करणं गरजेचं आहे?
मेष राशीच्या लोकांनी येणार खरं तर स्वतः मंगळाची म्हणजे गणपतीची तुम्ही उपासना करा. भाग्यकारक गुरु आहे, गुरु ब्रह्मा विष्णू महेश आहे. बघा, तो उत्पत्ती, स्थिती आणि लय तिन्हीचा कारक आहे, त्यामुळे तिथे तुम्हाला कुठलाच प्रॉब्लेम येणार नाही. दुसरी गोष्ट म्हणजे कसं आहे, शनी हा शंकराला सुद्धा मानतो किंवा शंकर शनीला मानतो असं म्हणा तुम्ही, तर शंकराची उपासनाही चालणार आहे इथे. पण तुम्ही साडेसाती म्हणून जर उपासना पाहिजे असेल तर तुम्ही हनुमान चालीसा वाचू शकता. ज्यांना पाठ म्हण असेल तर तुम्ही म्हणू शकता. बाकीचे जास्त असं मी काही करायला सांगत नाही, पण माणसाने माणुसकीने वागा, माणसं वृद्ध लोकांची सेवा करा. प्रत्येकाने हे जर पाळलं आणि स्वतः जर गर्वानी न वागता माणुसकीने वागलं तर तुम्हाला साडेसातीचा त्रास होणार नाही. हीच खरी उपासना आहे तुमची. माणसाने माणसासारखं वागणे.
खूप छान उपाय सांगितलात मॅडम. आणि गणपती आणि मारुतीची उपासना या लोकांनी करणं आवश्यक आहे असं तुम्ही सांगितलं, तर ते नक्कीच चांगलं आहे. कारण मंगळासाठी गणपतीची उपासना आणि साडेसातीसाठी म्हणजे शनी महाराजांसाठी मारुतीची उपासना, मग तुम्ही ती कोणत्याही पद्धतीने करू शकता. हे खूप सुंदर पद्धतीने त्यांनी सांगितलं. मॅडम, आता आपण वृषभ राशीच्या संदर्भामध्ये बोलूया, कारण वृषभ राशीच्या बद्दल तुम्हाला काय सांगता येईल?
बघा, वृषभ राशीचं चिन्ह बसलेला बैल, बैल आहे पण तो बैसलेला. वृषभ राशीची लोक काय माहिती का, काम करायला लागले की सातत्याने काम करून पूर्ण होतात, नाही तर मग बसून राहतात, असं त्याचं वैशिष्ट्य आहे. अशी ही लोक असतात. दिसायलाही छान असतात, सुंदर असतात, गोरी असतात, केस कुरळे असतात, आकर्षक व्यक्तिमत्व असतं ह्यांचं. आणि म्हणजे भरदार मान असते त्यांची, रंग साधारण सर्वांचा गोराच असा होऊ शकतो, आकर्षक, डोळे पाणीदार, असं सुंदर. शुक्राचं वर्णन म्हणजे काय, शुक्र हा चौदा विद्या आणि चौसष्ट कलांचा कारक आहे. आणि जे छान आहे, जे सुंदर आहे, जे लक्झरियस आहे हे शुक्राला आवडतं. आणि सगळं आवड त्याची खाणं पिणं आणि आनंदाने जगणं हे या व्यक्तीला येतं. काम करायला लागले की सातत्याने काम करणार, नाही तर आराम करणार, असे हे व्यक्तिमत्व असते.
छान, अगदी तंतोतंत वर्णन केलं मॅडम तुम्ही वृषभ राशीचं.
आता वृषभ राशीचं व्यक्तिमत्व कसं असतं, त्यांची आर्थिक परिस्थिती कशी असते, त्यांचं त्यांचं शिक्षण कसं असतं आणि त्यांच्या आवडीनिवडी काय असतात, व्यवसाय करायला कुठे आवडतं त्यांना, याबद्दल काही माहिती द्या.
आप हां, आता आपण आहे ना जरा वन बाय वन बघूया. कसं असतं आता घरात म्हणजे कुटुंबामध्ये आहे ना ते प्रिय असतात, कारण मृदुभाषिणी असतात, गोड बोलणारे असतात, हे अतिशय घरातल्यांना प्रिय असतात. आणि खाण्याची पिण्याची खूप आवड, खाणं त्यांना प्रिय, जे आवडतं ते अगदी छान प्रकारे ते खाणं जिथे जिथे जे जे आवडेल ते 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 खात असतात. आणि बघा, कष्ट कमी यांना, फार कष्ट होत नाही, त्यामुळे ह्यांना सगळं कलेमध्ये प्रावीण्य मिळवायला आवडतं. प्र कलेसाठी प्रावीण्य मिळवण्यासाठी ते कष्ट करत असतात. आता विद्या म्हटल्यावर नृत्य येतं, गायन येतं, वादन येतं, चित्रकला येतं, जे जे कला असतील तिथं त्यांना वाव असतो आणि इथे ते काम चांगल्या प्रकारे करून, जिथे स्किल वर्क आहे, कला दाखवण्याचं काम आहे, आणि तिथे वृषभ राशीचं काम. त्यांचं साधं ड्राफ्टिंग बघा, अतिशय चांगलं असतं, लिहिणं चांगलं असतं, व्यवस्थित ते काम करण्याच्या बाबतीत ते असतात, नियमितपणे व्यवस्थित त्यांचं लिहिणं व्यवस्थित असतं, म्हणजे कलात्मक दृष्टी ह्यांच्याकडे असते. त्यामुळे ही लोकं फिल्ममध्ये जास्त असतात, कारण कला आहे ना, नृत्य, कला, वादन, सगळ्या कला, चित्रकला, डान्स कला, तुमचे म्हणजे इव्हन ड्रेस बनवण्याची जी कामं असतात, कलर कॉम्बिनेशन असतात, इथे वृषभ राशीचे लोक खूप कामं करतात. पण आता बघा, वृषभ रास म्हटली तर ती भाग्यात आणि दशमात शनीची रास असते, म्हणजे हे कष्ट हे ह्यांना करू करायला लागत असतात, पण कलात्मक दृष्टिकोन ठेवून सगळ्या गोष्टी ते करत असतात. आणि ह्या क्षेत्रामध्ये, कलेच्या क्षेत्रामध्ये ते जास्त प्रावीण्य मिळून पुढे जातात. कला क्षेत्रामध्ये त्यांना आवड ही असते आणि नटणं, मुरडणं, त्याच्यानंतर कॉस्मेटिक्स ह्या गोष्टी त्यांना आवडतात. रत्न, सोनं, दागिने ह्यांची आवड असते, त्यामुळे त्या क्षेत्रातही ते काम करतात. म्हणजे त्यांना खूप अशी व्हरायटी असते. बरं, विद्या म्हटलं तर चौ चौदा विद्या आणि चौसष्ट कला एवढं त्यांच्याकडे असतं. म्हणजे कशातही तुम्ही कुठल्याही मार्गाने त्यांनी गेलं तर त्याच्यात ते प्रावीण्य मिळून काम करतात. पण त्यांना आयुष्य आराम हा लागतो, त्यांना पैशाची कमतरता जनरली पडत नाही की खूपच काही प्रॉब्लेम असेल त्यांच्या पत्रिकेत तर अशा लोकांना असेल, पण जनरली ह्या लोकांना पैशाचा प्रॉब्लेम कधी येत नाही, कारण काम करताना ते मनापासून करतात आणि सगळ्यांशी हसतमुख बोलणे, गोड बोलणे हे त्यांचं काम असतं. त्यामुळे त्यांना कामही मिळत जातात. त्यामुळे कामं कुठल्याही क्षेत्रात गेली तरी ते आता एवढी त्यांना कामं मिळण्याची त्यांच्याकडे ठिकाणं आहेत, त्यामुळे तिथे त्यांना कुठेही काम करू शकतात ते.
आणि एकदा कामाला लागले की कंटाळत नाही, बसले की मग बसले, पण ते काम व्यवस्थित करतात. स्किलफुल काम ते व्यवस्थित करतात. कुठलंही स्किल वर्क जे आहे ते त्यांच्याकडे खूप चांगल्या रीतीने करतात. आता हे झालं त्यांचं नोकरी. नोकरीसुद्धा ह्याच क्षेत्रामध्ये त्यांना मिळते. फिल्म सिटी असो, नाट्य असो, कला असो, वादन असो, ह्याच्यात असो, खेळ असो, शुक्राच्या अंमलाखाली खेळसुद्धा येतात, कारण ती पण एक कलाच आहे ना, तर त्याच्यातही त्यांना यश मिळतं. त्यामुळे ह्या कुठल्याही ह्याच्यामध्ये भरतकाम, विणकाम, शिवण स्किल पूर्ण शिवणं किंवा कपडे शिवणं, ही सगळ्या ज्या कला आहेत ते शुक्राच्या अंमलाखाली आहेत. त्यामुळे ह्या सर्व क्षेत्रामध्ये तुम्हाला हे वृषभ राशीची लोक दिसते. आणि शिक्षण म्हटलं तर शिक्षणाचा विचार करताना आपण असा विचार करतो, खूप चांगल्या रीतीने करतात. आता हे झालं त्यांचं नोकरी. नोकरीसुद्धा ह्याच क्षेत्रामध्ये त्यांना मिळते. फिल्म सिटी असो, नाट्य असो, कला असो, वादन असो, ह्याच्यात असो, खेळ असो, शुक्राच्या अंमलाखाली खेळसुद्धा येतात, कारण ती पण एक कलाच आहे ना, तर त्याच्यातही त्यांना यश मिळतं. शनी महाराज हे एक भाग्याचे आणि दशमाचा कारक असल्यामुळे एक केंद्र आणि कोणाचे कारक आहे, त्यामुळे काय होतं की हा राजयोग कारक ग्रह ठरतो. तर हा राजयोग कारक ग्रह जेव्हा इच्छापूर्तीच्या स्थानात येतो तेव्हा विचार करा, सगळ्या इच्छा पूर्ण त्यांनी पूर्ण करण्यासाठी हा पूर्णत्वाने कार्यरत राहतो आणि तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण करतो. हे वर्ष गुरुचा शनीचा असल्यामुळे इच्छापूर्तीच्या अतिशय चांगलं जाणार आहे, काही काळजी करण्याची गरज नाही. जरी मिथुनेमध्ये गुरु गेला तरी तुम्ही घरासाठी किंवा आणखी कुठल्या गोष्टीसाठी, आनंदाच्या गोष्टीसाठी इन्व्हेस्टमेंट करू शकता. म्हणजे पैसे असल्याशिवाय तुम्ही इन्व्हेस्टमेंट करणार आहात का? नाही. तर इथे इन्व्हेस्टमेंट तुमचे चांगले होतील. काही असेल तर बाकीचे खर्च तुम्हाला मॅनेज मॅनेजेबल होतील, कारण तुम्ही जरी असेल तरी मॅनेजमेंट वृषभ राशीच्या लोकांची चांगली असते, कारण अर्थतत्वाची रास आहे. त्यामुळे ही आधीच नियोजन असते या लोकांचं पैशाचं. पैसे ते खर्च करतात पण नियोजनही त्यांचं खूप चांगलं असतं. पैसे मिळवण्याची वृत्ती जास्त चांगली असते अर्थतत्वाची रास असल्यामुळे. त्यामुळे जनरली ह्या लोकांना पैसा कमी पडत नाही, कारण पैसे मिळवण्याची ही कला म्हणजे चौसष्ट कलामध्ये ही ॲडिशनल कला त्यांना असतेच. त्यामुळे हे वर्ष अतिशय चांगलं जाईल. काही मला असं वाटत नाही की त्यांना फार निगेटिव्ह जाईल म्हणून. आणि निगेटिव्ह गोष्टींसाठी ही लोक तयार असतात, कारण नाही म्हटलं तरी ह्यांचं प्लॅनिंग चांगलं असतं.
छान, अगदी तंतोतंत वर्णन केलं मॅडम तुम्ही. मग आता या लोकांनी म्हणजे वृषभ राशीच्या लोकांनी नेमकं काय उपासना करायला पाहिजे?
वृषभ राशीच्या लोकांनी एक तर कुलदेवतेची उपासना करा, कारण वृषभ ही शुक्राची रास आहे. शुक्र म्हणजे कुलदेवी आणि जलतत्वाची, शुक्र हा जलतत्वाचा आहे आणि वृषभ रास ही पृथ्वी तत्वाची, त्यामुळे कुलदेवतेची उपासना अतिशय चांगलीच आहे. पण ह्यांचा भाग्यशाली दशमी शनी असल्यामुळे यांनी हनुमान चालिसा किंवा मारुती उपासना किंवा शंकराची उपासना, कारण हा शनी हा गुरुला आध्यात्मिक गुरु मानतो आणि हे ब्रह्मा, विष्णू आणि महेश हे तीन म्हणजे गुरु आहे. त्याच्यात महेशाची उपासना ही त्याच्यामध्ये येतेच, कारण संपूर्णपणे उत्पत्ती, स्थिती आणि लय याचा कारक शंकर शंकर म्हणा, दत्त महाराज म्हणा, तर ती उपासना तुम्ही केली तर तुम्हाला चांगली लाभदायक पडते. कुलस्वामिनीची उपासना ही तुम्हाला केलीच पाहिजे.
खूप छान.